नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या Ssc Education Spardha या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत मराठी व्याकरणामधील अति महत्त्वाचा भाग म्हणजेच वाक्यप्रचार व वाक्यप्रचाराचे अर्थ. वाक्यप्रचार म्हणजे काय असते? थोडक्यात वाक्यप्रचार म्हणजेच शब्दश सरळ असलेल्या अर्थापेक्षा एक वेगळाच अर्थ प्राप्त झालेला शब्दसमूह असतो, तोच भाषेत रूढ होऊन बसतो. आपण त्याला काय म्हणतो? वाक्यप्रचार म्हणतो. चला तर बघ बघूयात आपण वाक्यप्रचार. एकूण टोटल आपण या व्हिडिओमध्ये एकशे पन्नास वाक्यप्रचार बघणार आहोत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाचे आहेत. येणाऱ्या सरळ सेवा परीक्षेमध्ये तुम्हाला एक किंवा दोन मार्काला हे वाक्यप्रचार विचारले जाऊ शकतात. बघूयात आपण मराठी व्याकरणामधील वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ. पहिला वाक्यप्रचार असा आहे, हमरी तुमरीवर येणे. हमरी तुमरीवर येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो जोराने भांडू लागणे, जोराने भांडू लागणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे हरभऱ्याच्या झाडावर चढवणे. हरभऱ्याच्या झाडावर चढवणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो खोटी स्तुती करून मोठेपणा देणे, खोटी स्तुती करून मोठेपणा देणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे हसता हसता पुरे वाट होणे. हसता हसता पुरे वाट होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो अनावर हसू येणे, अनावर हसू येणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे हस्तगत करणे. हस्तगत करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो ताब्यात घेणे असा अर्थ होतो, ताब्यात घेणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे हातपाय गळणे. हातपाय गळणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो धीर सुटणे, धीर सुटणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे हातचा मळ असणे. हातचा मळ असणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे सहज शक्य अशा सहज शक्य अशा गोष्टी घडणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे हात ओला होणे. हात ओला होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे फायदा होणे, फायदा होणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे हात टेकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो नाईलाज झाल्याने माघार घेणे, नाईलाज झाल्याने माघार घेणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे हात देणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो मदत करणे. हात देणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? मदत करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे हात मारणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो भरपूर खाणे, भरपूर खाणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे हाय खाणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? धास्ती घेणे, हाय खाणे म्हणजेच धास्ती घेणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे हातावर तुरी देणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? डोळ्या देखत फसून निष्ठून जाणे. डोळ्या देखत फसून निष्ठून जाणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे हात हलवत परत येणे. हात हलवत परत येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे काम न होता परत येणे. काम न होता परत येणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे हात झाडून मोकळे होणे. हात झाडून मोकळे होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे जबाबदारी झटकणे किंवा जबाबदारी टाळून मोकळे होणे. जबाबदारी झटकणे किंवा जबाबदारी टाळून मोकळे होणे असा होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे हातापाया पडणे. म्हणजेच या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो गयावया पडणे, दयावया करणे, दया करणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे हातात कंकण बांधणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे प्रतिज्ञा करणे. प्रतिज्ञा करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे हूल देणे. हूल देणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे चकवणे, चकमा देणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे प्रश्नांची शरबती करणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे एकसारखे प्रश्न विचारणे. एकसारखे प्रश्न विचारणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे प्राणावर उदार होणे. प्राणावर उदार होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ असा होतो जीवाची पर्वा न करणे. जीवाची पर्वा न करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे फाटे फोडणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो उगाच अडचणी निर्माण करणे. उगाच अडचणी निर्माण करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे फुटाण्यासारखे उडणे. फुटाण्यासारखे उडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो झटकन राग येणे. झटकन राग येणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे बारा वाजणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो पूर्ण नाश होणे. पूर्ण नाश होणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे बत्तीशी रंगवणे. बत्तीशी रंगवणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे जोराने थोबाडात मारणे. जोराने थोबाडात मारणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे बुचकळ्यात पडणे. बुचकळ्यात पडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे गोंधळून जाणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे बेत हाणून पाडणे. बेत हाणून पाडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ असा होतो बेत सिद्धीला जाऊ न देणे. बेत सिद्धीला जाऊ न देणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे बोल लावणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो दोष देणे. बोल लावणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? दोष देणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे बोळ्याने दूध पिणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो बुद्धिहीन असणे. बुद्धिहीन असणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे भगीरथ प्रयत्न करणे. भगीरथ प्रयत्न करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो चिकाटीने प्रयत्न करणे, चिकाटीने प्रयत्न करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे भारून टाकणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो पूर्णपणे मोहून टाकणे, पूर्णपणे मोहून टाकणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे मान ताठ ठेवणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो स्वाभिमानाने वागणे, स्वाभिमानाने वागणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे माशा मारणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो कोणताही उद्योग न करणे, कोणताही उद्योग न करणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे मिशीवर ताव मारणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? बढाई मारणे. मिशीवर ताव मारणे म्हणजेच बढाई मारणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे मूग गिळणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो उत्तर न देता गप्प राहणे, उत्तर न देता गप्प राहणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे मधाचे बोट लावणे. मधाचे बोट लावणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो आशा दाखवणे, आशा दाखवणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे मनात घर करणे. मनात घर करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो मनात कायमचे राहणे, मनात कायमचे टिकून राहणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे मशागत करणे. मशागत करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ असा होतो मेहनत करून निगा राखणे. मशागत करणे म्हणजेच मेहनत करून निगा राखणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे रक्ताचे पाणी करणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो अतिशय मेहनत करणे, अतिशय मेहनत करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे राख होणे. या वाक्याचा वाक्यप्रचार अर्थ होतो पूर्णपणे नष्ट होणे, पूर्णपणे नष्ट होणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे राब राब राबणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो सतत खूप मेहनत करणे, सतत खूप मेहनत करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे राम म्हणणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो मृत्यू येणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे वकीलपत्र घेणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो एखाद्याची बाजू घेणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे वाट लावणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो विल्हेवाट लावणे, विल्हेवाट लावणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे वठणीवर आणणे. वठणीवर आणणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो ताळ्यावर आणणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे वाचा बसणे. वाचा बसणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो एकही शब्द बोलता न येणे, एकही शब्द बोलता न येणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे वेड घेऊन पेडगावाला जाणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो मुद्दाम ढोंग करणे, मुद्दाम ढोंग करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे शिंगेला पोहोचणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो शेवटच्या टोकाला जाणे, शेवटच्या टोकाला जाणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे शंभर वर्ष भरणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो नाश होण्याची वेळ येणे, नाश होण्याची वेळ येणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे श्री गणेशा करणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो आरंभ करणे. श्री गणेशा करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो आरंभ करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे दगा देणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? फसवणे. दगा देणे म्हणजेच फसवणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे दबा धरून बसवणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? टपून बसणे, टपून बसणे अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार असा आहे दात धरणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे वैर बाळगणे, वैर बाळगणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे धाडी धरणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे विनवणी करणे, विनवणी करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे दगडावरची रेघ. या वाक्यप्रचाराचा अर्थ असा होतो खोटे बोलणारे शब्द, खोटे बोलणारे शब्द. नेक्स्ट वाक्यप्रचाराचा अर्थ आहे खोटे बोलणारे शब्द. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे दाती तृण धरणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे शरणागती पत्कारणे, शरणागती पत्कारणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे दातास दात लावून बसणे. दातास दात लावून बसणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे काही न खाता उपाशी राहणे, काही न खाता उपाशी राहणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे धारातीर्थ पडणे. धारातीर्थ पडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ असा होतो रणांगणावर मृत्यू येणे, रणांगणावर मृत्यू येणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे धूम ठोकणे. धूम ठोकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ असा होतो वेगाने पळून जाणे, वेगाने पळून जाणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे धूळ चारणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे पूर्ण पराभव करणे, पूर्ण पराभव करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे नजरेत भरणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे उठून दिसणे, उमटून दिसणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे पाठीशी घालणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो संरक्षण देणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे पाणी पडणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे वाया जाणे, वाया जाणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे पाणी पाजणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे पराभव करणे, पराभव करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे पाऊल वाकडे पडणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे वाईट मार्गाने जाणे, वाईट मार्गाने जाणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे पोटात घालणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ असा होतो क्षमा करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे जीव भांड्यात पडणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो काळजी दूर होणे. जीव भांड्यात पडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? काळजी दूर होणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे जीव अधीर होणे. जीव अधीर होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे उतावीळ होणे, उताविळा होणे.
नेक्स्ट वाक्यप्रचार आहे डोळे निवणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे समाधान होणे, समाधान होणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे ताळ्यावर आणणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे योग्य समज देणे, योग्य समज देणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे तळपायाची आग मस्तकात जाणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो अतिशय संताप होणे, अतिशय संताप होणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे थांग न लागणे. थांग न लागणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे कल्पना न येणे, कल्पना न येणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे कपाळ मोक्ष होणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो मरण पावणे, मरण पावणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे कायापलट होणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे स्वरूप पूर्णपणे बदलणे, स्वरूप पूर्णपणे बदलणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे कंठस्नान घालणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे ठार मारणे, ठार मारणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे खडा टाकून पाहणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे अंदाज घेणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे खसखस पिकणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे मोठ्याने हसणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे खुणगाठ बांधणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे निश्चय करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे खडे चारणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे शरण येण्यास भाग पाडणे, शरण येण्यास भाग पाडणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे खडे फोडणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे दोष देणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे खो घालणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे विघ्न निर्माण करणे. खो घालणे म्हणजेच विघ्न निर्माण करणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे घर धुवून नेणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे सर्वस्वी लुबाडणे, सर्वस्वी लुबाडणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे घाम गाळणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे खूप कष्ट करणे, खूप कष्ट करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे घोडे मारणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ असा आहे नुकसान करणे, नुकसान करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे चतुर्भुज होणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे लग्न करणे. चतुर्भुज होणे म्हणजे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? लग्न करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे चंग बांधणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे निश्चय करणे. चंग बांधणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे निश्चय करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे अंग धरणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे लठ्ठ होणे. अंग धरणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे लठ्ठ होणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे अर्धचंद्र देणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे हकालपट्टी करणे, हकालपट्टी करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे अंगाची लाही होणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे खूप राग येणे.
नेक्स्ट वाक्यप्रचार आहे अन्नास जागणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे उपकाराची आठवण ठेवणे, उपकाराची आठवण ठेवणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आकाश फाटणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे चारी बाजूनी संकट येणे, चारी बाजूनी संकट येणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे आच लागणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे झळ लागणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे उखळ पांढरे होणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ असा होतो पुष्कळ फायदा होणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे उमराचे फूल. या वाक्यप्रचाराचा अर्थ असा होतो क्वचित भेटणारी व्यक्ती. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कोणतीही सरळ सेवा परीक्षा देत असाल तर वाक्यप्रचार व त्यांचा अर्थ ह्या वरील दोन ते तीन प्रश्न शंभर टक्के पडू शकतात परीक्षेमध्ये. नेक्स्ट वाक्यप्रचार निवास करणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे राहणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे सांगड घालणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे मेळ साधणे. सांगड घालणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे मेळ साधणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे विहरणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे संचार करणे, संचार करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे मान्यता पावणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे सिद्ध होणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे कहर करणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे अतिरेक करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे रियाज करणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे सराव करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे पाठिंबा देणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे दुजोरा करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे चेहरा खुलणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे आनंद होणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे ओढा असणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे कल असणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे समरस होणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ असा होतो गुंग होणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे प्रतिष्ठा लाभणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे मान मिळणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे मात करणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे विजय मिळवणे. मात करणे म्हणजेच विजय मिळवणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे सहभागी होणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे शामिल होणे, शामिल होणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे हवाल दिल होणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे हताश होणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे धुंडघुस घालणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे गोंधळ करणे, गोंधळ करणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे गाडी अडणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे खोळंबा होणे. नेक्स्ट वाक्यप्रचार निद्राधीन होणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे झोपणे. नेक्स्ट वाक्यप्रचार प्रयत्न करणे, प्रत्यय करणे. या वाक्याचा अर्थ काय होतो? प्रचिती येणे असा अर्थ होतो.
नेक्स्ट वाक्यप्रचार आहे रवाना होणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे निघून जाणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे देखभाल करणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे जतन करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे डोळे फिरणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे खूप घाबरणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे पाळी येणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे वेळ येणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे दडी मारणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे लपून राहणे. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. विद्यार्थी मित्रांना शेअर पण करायला विसरू जाऊ नका, तुम्ही शेअर करत राहा. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे व्रत घेणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे वसा घेणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे प्रतिकार करणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे विरोध करणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे टिकाव लागणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? निभाव लागणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे हशा पिकणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो हास्यस्फोट होणे, हास्यस्फोट होणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे वजन पडणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो प्रभाव पडणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार बेत करणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो योजना आखणे. नेक्स्ट वाक्यप्रचार पदरी घेणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो स्वीकार करणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार भ्रमण करणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो भटकंती करणे. नेक्स्ट वाक्यप्रचार देखरेख करणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो राखण करणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे उदास होणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो खिन्न होणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे अंमलात आणणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो कारवाई करणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे सूड घेणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे बदला घेणे. सूड घेणे म्हणजेच बदला घेणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे नाळ फोडणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे संबंध तोडणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे जीवाची मुंबई करणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो अतिशय चैनबाजी करणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे अंगाला होणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे अंगला छान बसणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे कच्छपी लागणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे नादी लागणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे उसंत मिळणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे वेळ मिळणे असा होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे दक्षता घेणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे काळजी घेणे असा होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे भान नसणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो जाणीव नसणे असा होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे सर्वस्व पणाला लावणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो सर्व शक्य मार्गांचा अवलंब करणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे साखर पेरणे या वाक्यप्रचाराचा अर्थ गोड गोड बोलून आपलेसे करणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे सामोरे जाणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो निधड्या छातीने संकटास तोंड देणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे साक्षर होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ असा होतो लिहिता वाचता येणे. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे सूतोवाच करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो पुढे घडणाऱ्या गोष्टींची प्रस्तावना करणे असा होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे सोन्याचे दिवस येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो अतिशय चांगले दिवस येणे असा होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे स्वप्न भंगणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो मनातील विचार कृतीत न येणे. नेक्स्ट स्वर्ग दोन बोटे उरणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो आनंदाने गर्वाने अतिशय फुगणे. नेक्स्ट हट्टाला पेटणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो मुळीच हट्ट न सोडणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे अवतार संपणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे इहलोकांची यात्रा संपवणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे अवलोकन करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे निरीक्षण करणे असा होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे अकलेचा कांदा असणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे बेअकली असणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे अकलेचे तारे तोडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे अविचाराने बडबड करणे असा होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे अकरावा रुद्र असणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे अतिशय तापट असणे असा होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे अर्वाच्य बोलणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो शिव्या देणे असा अर्थ होतो. नेक्स्ट वाक्यप्रचार आहे अस्मानास लागणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो चढून जाणे. विद्यार्थी मित्रांनो, आपण बघितलेले आहेत एकूण एकशे पन्नास वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ. हा व्हिडिओ कसा वाटला? चांगला वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजेच येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसतील. धन्यवाद. भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये.